कष्टावे.
हनुमंत असणारा बोलू लागलेला आहे, ही असणारा राक्षस आहेत यांनी सीता खाल्ली का काय? मी व्यर्थ असणारा माझा गेलेला आहे. मी सीता शोधण्याकरता या ठिकाणी आलो, पण सीताचा असणारा मला तपास लागत नाही. याच्यामुळे हनुमंत असणारा, कारण अगदी असणारा जसं फुल असणारा कोमेजत असतं किंवा फुल तोड्यावर आपण थोड्या वेळानं त्याचा चेहरा उतरवतो, तसा हनुमंतचा चेहरा उतरलेला आहे.
अश्रू पूर्ण झाले डोळे, दुःखे गडबाळून या डोळे, न भेटता जनक बाळे, कष्ट केले ते व्रता.
काय सांगू लागले, कष्ट केलं एवढं माझा असणारा वयाला गेलेला आहे, कारण डोळ्याला अश्रू येऊ लागले, तोंड बारीकस झालेलं आहे. सीतामाईचा मला शोध लागत नाही आणि मी प्रभू रामचंद्राला सांगितलं मी सीताचा शोध लावल्याशिवाय परत येणार नाही. याच्याकरता हनुमंत बोलू लागलाय.
व्रता समुद्रा उल्लंघन, व्रता लंकेचे शोधन, व्रता माझे दादुलपण, सीता चित्रत्न न साधेची.
काय म्हणू लागलाय, माझा पुरुषार्थ असणारा, कारण मी लंकेहून आलो होतो, कारण समुद्र असणारा उल्लंघन केलेला आहे, माझा पुरुषार्थ काहीच नाही, कारण सीता असणारे मला सापडत नाही किंवा सीताचा शोध लागत नाही. मी आताही प्रभू रामचंद्राला कशी बातमी सांगावं, याच्याकरता हनुमंत एकदम नाराज आहे.
घेऊन आलो श्रीरामचंद्रा, तेन साधेची रामभद्रा, कैशानी भेटो श्रीरामचंद्रा आणि कपिंद्रा सुग्रीवा.
काय सांगू लागलाय, मी प्रभू रामचंद्राला आणि सांगून आलेलो आहे, कारण शोधीसाठी असून घेऊन आलेलो आहे, कारण मी सीताची असणारी भेट घेणार आहे. मी तुम्हाला असणारा प्रभू रामचंद्रा सांगायला येणार आहे आणि मी त्या सुग्रीवाला असणारा कसं तोंड माघार टाकू, कारण सेनापती असणारा कोणाचा वानर सैन्याचा राजा सुग्रीव आहे, याची सगळं आठवण हनुमंत करू लागलेला आहे.
सीता मारी लिका मेली, किंवा राम विरय निमाले, किंवा तरळ भरून मेली, किंवा तट हाती दुःखे.
काय म्हणू लागलेला या ठिकाणी, राम राम म्हणून सीतानं परत सोडला का काय, सीतानं आणि या रामाच्या घोकामुळे जागेवरच परत सोडला का काय, सीता मेली का काय, याचा मला तपास लागत नाही. यामुळे हनुमंत असणारा, कारण घडोघडीला असणारा प्रभू रामचंद्राचं चिंतन करू लागलेला आहे.
सीता निचे नासली, राम पासी वार्ता गेली, ऐसी ऐका ताची बोली, मज आली अपकीर्ती.
काय सांगू लागलाय, सीता राम राम म्हणून मेली का काय, आणि ही जर वार्ती असणारी प्रभू रामचंद्रापासून जर पोहोचली तर माझा व्यर्थ या ठिकाणी गेलेला आहे. मी असणारा सीताचा शोध करतो म्हणून आलेला आहे, ही कष्ट असणारा व्यर्थ झालेला आहे. मी प्रभू रामचंद्राला कसं तोंड दाखवू, असं हनुमंत बोलू लागलाय.
सीता प्रेम कांते कारणे राम वैसला धरणे, तिचे ऐकताची मरणे निज प्राणे तो नुरे.
अरे काय सांगू लागलेले आहेत? राम कसा बसलाय? गवताच्या आसनावर असणारा बसलेला आहे. माझी सीता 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 असणारा म्हणून बसलेला आहे. आणि सीताची जर वार्ता असणारी प्रभू रामचंद्राकडे गेली की सीता असणारी मरण पावली तर माझा राम असणारा कसा जगल असा हनुमंत बोलू लागलाय.
वेगी उलांगो निउदती जेने श्रीराम रण तिरसुद्धे, आयसी आणली सुधी म्हणती दुर्बुद्धी वानर.
काय म्हणू लागलेला आहे? माझीही दुर्गती आणलो, कारण ही असणारी खोटी बातमी कशी आणली असं मला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात. मी आता कसा असणारा परत जाऊ आणि असणारा त्या प्रभू रामचंद्राला काय बातमी सांगू असं असणारा हनुमंत म्हणू लागलाय.
सेवक नवे आत पाते आप्त नवे आती गाते, कुशल नवे आमंद मते श्रीराम गाते हनुमंत.
चला पुढील वाचन यशवंत महाराज आणि शिक्षक गंगाधर महाराज कोरे. चला चला बाबा.
काय म्हणू लागलेला या ठिकाणी? अति घातीत असणारा का हनुमंत? मी आता काय सांगू त्या प्रभू रामचंद्राला कसं असणार तोंड दाखवू आणि त्या सीतामाईचा शोध आणि मला लागलेला नाही, याच्याकरता हनुमंत दुखी झालाय. प्रभू रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान.
भगवान की जय.
सव्वीस.
सव्वीस. चला बाबा, कौतुक दाखवा गावलेले तुमचं.